एनसीआरसह उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि मध्य प्रदेशातही दाट धुके पसरले आहे. यामुळे रस्त्यांवरील व्हिजिबिलिटी अत्यंत कमी झाली आहे. रेल्वे वाहतूक आणि विमान वाहतुकीलाही याचा मोठा फटका बसला आहे. रस्त्यावर वाहने चालवताना ड्रायव्हर्सना प्रचंड त्रास होत आहे. परिणामी यामुळे अनेक वाहने एकमेकांवर धडकल्याच्या घटना घडल्या आहेत. या घटनांमध्ये तीन जणांचा मृत्यू झाला असून अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दाट धुक्यामुळे उन्नावमधील आग्रा लखनौ एक्सप्रेसवेवर भीषण अपघात घडला आहे. धुक्यामुळे एकापाठोपाठ तीन बसेस, एक ट्रक आणि दोन कारसह सहा वाहने एकमेकांवर आदळली. ही वाहने लखनौवरून आग्र्याच्या दिशेने जात होती. धुक्यामुळे एक डबल डेकर बस अनियंत्रित होऊन डिव्हायडरला धडकल्याचीही घटना घडली आहे. या अपघातानंतर प्रवाशांमध्ये एकच आरडाओरड सुरू झाली. या अपघातात एका प्रवाशाचा मृत्यू झाला आहे, तर जवळपास दोन डझन प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी आणि युपीडा कर्मचाऱ्यांनी जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवले. यापैकी सहा प्रवाशांची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. त्यांना ट्रॉमा सेंटर लखनौ येथे हलवण्यात आले आहे. ईस्टर्न पेरिफेरल एक्सप्रेसवेवर दोन जणांचा मृत्यू तर अनेक जण जखमी झाले आहेत. येथे रात्री उशिरा बस आणि ट्रकची धडक झाली. बसमधील सर्वच्या सर्व तेरा प्रवासी जखमी झाले आहेत. हे लोक पंजाबवरून वृंदावन येथे जात होते. या अपघातात दोन महिलांचा मृत्यू झाला आहे. जखमींना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर एका महिलेला हायर सेंटरला रेफर करण्यात आले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.